हे हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. या लवकर लवकर लाईव्हला. हे हॅलो मोहन, हाय, कसं आहेस? हॅलो मोहन, कसं आहेस? आवाज येतोय का माझा? लाईव्हला लेट आलात खूप, झोपायची वेळ झाली. हो, खरं तर माझं काही ठरलं नव्हतं घ्यायचं लाईव्ह आता. म्हटलं थोड्या वेळासाठी 10 मिनिटासाठी येईन म्हटलं. विकास गायकवाड, मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? मी पण ठीक आहे. ॲक्च्युली मी पण खूप दिवसांनी आलेले आहे आज लाईव्हला. काहीतरी 6-7 दिवसानंतर घेते आज लाईव्ह मी.
तब्येत कशी आहे? हो, तब्येत ठीक आहे. राजू, हाय, हॅलो. बोला. हो, बोलते राजू. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. कुठून बोलताय राजू तुम्ही? माझे व्हिडिओज पाहता का तुम्ही, की फर्स्ट टाईम आलात माझ्या लाईव्हला? मोहन, झोप येत असेल तर झोप. <laughs> मी नंतर उद्या कदाचित येईन लाईव्हला दिवसा, तेव्हा बोलू. शिवा ब्लॉग 1989, ताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय शंकर. श्री स्वामी समर्थ, नमस्कार. सबस्क्राईब डन ताई. Thank you Shiva's vlog, thank you. Like done केल्याबद्दल thank you. ताई, तुम्ही कुठे राहता? मी मुंबईहून बोलते राजू. तुम्ही कुठून बोलताय? रोहा काय आहे? मराठी आवाज आला म्हणून आलो. ओके. <laughs> अच्छा. हो, मी मराठीच आहे. Thank you, thank you. मी मराठी गाण्यांवर रील्स बनवते शिवास. जर तुम्हाला आवडले तर प्लीज माझे व्हिडिओज बघा. शॉर्ट्स व्हिडिओज बनवते मी आणि आता मी लॉंग व्हिडिओज बनवणंसुद्धा स्टार्ट केलेलं आहे. आवडल्यास नक्की कमेंट करा, लाईक करा.
रोहाचा मी, रायगड. ओके ओके, रायगडमधून आहात. अच्छा, छान छान. मग आता तुम्ही रायगडमधूनच बोलताय तर. मोठा व्हिडिओ उद्या पाहिल ताई. हो हो, नक्की. कधीही पहा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही पहा. राजू, हो, ओके. मी पुणेवरून, माझे पण चॅनल आहे. हां, ते माझ्या आलं लक्षात, व्लॉग म्हणून बघितलं ना मी. ओके, मी स्क्रीनशॉट घेते. मी सुद्धा तुमच्या चॅनलला व्हिजिट देईन दादा. तुम्ही पुण्याला राहता म्हणजे. छान. मुंबईला कुठे आहे ताई? मुंबईला मी अगोदर राहत होते, आता मी वसईला राहते. मी आता वसईमध्ये राहते. Bhushan, hi, hello Bhushan, hi. Chetan, नमस्कार ताईसाहेब, जय महाराष्ट्र. हॅलो चेतन, हाय, खूप दिवसांनी नमस्कार. भूषण, वसईला कुठे? <laughs> आता ते नाही सांगू शकत मी इथे लाईव्हला वसईला पण कुठे ते. बाप रे बाप भाई ठाकूर. मी पालघर. अच्छा, तुम्ही पालघरमधून आहात. ओके, जवळ आहे मग इथून. हे सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. म्हणून विचारलं. अच्छा, ओके. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओज पहा. आवडल्यास नक्की कमेंट करा, लाईक करा. मी मराठी शॉर्ट्स बनवते आणि आता मी कुकिंगचे सुद्धा लॉंग व्हिडिओज टाकलेले आहेत रिसेंटली. तर आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, पूर्ण व्हिडिओ पहा. शिवाज व्लॉग, नक्की व्हिडिओ पहा ताई. सर्व देवांचं आहेत. हो हो, देवांचे आहेत का? ओके, मी बघेन बघेन. उद्या मला वेळ मिळाला की मी बघेन.
जेवण झालं का सर्वांचं? हो, नक्की. Thank you. जेवलो. शिवाज ब्लॉग, ब्लॉग पण छान आहे, चेक करा. हो, नक्की नक्की दादा, मी नक्की पाहेन. तुमचं झालं का जेवण? हो भूषण, माझं कधीच झालं जेवण. पुष्पाराज नमस्कार. नमस्कार पुष्पाराज, माझ्या लाईव्हला तुमचं खूप स्वागत. चेतन, तुमचं झालं का ताई जेवण? हो चेतन, कधीच झालं. खरं तर यावेळेस मी झोपते, पण आज विचार केला थोडा वेळ लाईव्ह घेऊया, बोलूया सर्वांशी. बरेच दिवस झाले मी लाईव्ह घेतली नव्हती. मध्यंतरी मी डेली घेत होते लाईव्ह काही दिवस आणि अचानकपणे मी पुन्हा ब्रेक घेतला. <laughs> तर म्हटलं चला आज बोलूया सर्वांशी, थोडा वेळ का होईना पण बोलूया. शिवाज ब्लॉग, एवढ्या उशिरा लाईव्ह चालू नाही करायचं ताई. हो, ॲक्च्युली कधीतरीच घेते मी, असं डेली नाही. माझं काही फिक्स टायमिंग नाही आहे दादा, कधी पण घेते मी. आणि रात्रीचं तर मी नाही शक्यतो नव्हतेच घेत कधी. आता हल्ली हल्ली एकदा दोनदा, दोनदा तीनदा घेतलं आहे मी, म्हणजे ही तिसरी वेळच असेल माझी. अजिबात नाही घ्यायची 11च्या पुढे. <laughs> हो, ॲक्च्युली मला माझा मुलगा लहान आहे ना, तेव्हा मग दिवसभरात टाईम पण नाही मिळत आता. तर आता झोपलाय तर म्हटलं थोडा वेळ बोलूया. आता किती 12:15 झालेले आहेत ना, अजून 10 मिनटं घेईन, मग लाईव्ह बंद करेन. मी बघते, ट्राय करते की मी माझं एक दिवसभरामध्ये एक फिक्स टायमिंग ठेवू, पण ते शक्य नाही होत आहे. पण बघू, पुढे होईल नक्की सर्व ठीक. विशाल हाय दी. अरे कसा आहेस विशाल? हाय. झालं का जेवण? हो विशाल, झालं. तुझं झालं का? Like done the, thank you.
दिवसा कधी पण घ्या. हो दादा. <laughs> मला पण नाही आवडत असं, पण सगळे चांगली लोकच येतात माझ्या लाईव्हला, सो म्हणून घेते मी, नाही तर मी बंद केलं असं. सगळे आपले मराठी लोकच असतात माझ्या लाईव्हला शक्यतो. तू मला विसरली आता. नाही विशाल, नाही विसरले. अरे बघ, मी नाव वाचल्या वाचल्या लगेच बोलले की नाही विशाल आलास का तू म्हणून. <laughs> शिवाज ब्लॉग, आपले लोक असतात दिवसा. हो बरोबर आहे दादा. पण नाही दादा, मी आता तिसऱ्यांदा का चौथ्यांदा घेते यावेळेस लाईव्ह. तर माझे आता बरेच ओळखीचे झालेले आहेत, जे की या टायमाला लाईव्हला येत असतात. तर सर्व मराठीच आहेत. चुकून कधीतरी एखाद दुसरं असेल तर मग मी त्याला ब्लॉक करून टाकते. लय दिवसांनी आली तू लाईव्ह दी. हो रे, जमतच नव्हतं रे. एकदम असं कामच संपत नव्हते दिवसभरात आणि मग रात्री पडल्या पडल्या झोप लागायची. <laughs> असं झालेलं. आज खूप दिवसांनी घेते मी लाईव्ह, जवळजवळ मला वाटते एक आठवड्यानंतर घेते लाईव्ह मी आज. म्हटलं ठीक आहे, 15-20 मिनटासाठी का होईना, जर कुणी आलं तर अर्धा तास घेईन, नाही तर मग लगेच 10 मिनटामध्ये बंद करेन लाईव्ह. पण आता तुम्ही सर्वजण आलायत तर मी बोलते आता. झाली आता 15 मिनटं. बाबू कसा आहे? हो बरा आहे बाबू. आता थंडी भरपूर आहे ना, तर थोडंसं आहे अजून सर्दी वगैरे, पण ठीक आहे, बरं आहे. आमच्या इथे थंडी खूप असते. अरे विशाल, पाहिले ना रे मी. तुझ्या चॅनलवर आले, तुझा नंबरसुद्धा घेऊन I think screenshot मारून घेतला आहे मी. आणि तुझ्या व्हिडिओजला मी कमेंट पण केली आहे. फक्त दोनच तर व्हिडिओ आहेत ना रे विशाल. त्यातल्या एका व्हिडिओला मी कमेंट पण केली आहे आणि दोन्ही व्हिडिओला मी लाईकसुद्धा केले आहे. चेतन, आम्ही काही परके नाहीत शिवास दादा ताईसाठी. हो हो, ते फर्स्ट टाईम आले आहेत ना, सो म्हणून मी त्यांना तेच बोलले की यावेळेस जरी मी लाईव्ह घेतलं तरी माझे सर्व आता ओळखीचे आहेत, तेच येतात माझ्या लाईव्हला. त्याच्यामुळे काही असं परकं नाही वाटत मला.
पाच सहा व्हिडिओ आहेत माझे दी. ॲक्च्युली मी आता खूप दिवस झाले तुझं चॅनल पाहून, पण मला तर असं आठवते की दोन तीनच होते म्हणून पाच सहा आठवत नाही आहे. मी परत एकदा चेक करेन. पण तुझा नंबर होता त्या कुठल्या तरी एका ट्रॅक्टर म्हणून ट्रॅक्टरचा एक शॉर्ट व्हिडिओ होता, त्यावर तू नंबर टाकलेला. तो नंबर मी घेतला आहे स्क्रीनशॉट. फक्त सेव्ह नाही झालं, सेव्ह नाही केला अजून. नील, ए हॅलो नील, हाय. खूप दिवसानंतर येतोयस. लय वाट बघितली तुझी मी ती. अरे यार, खरंच म्हणजे मी पण किती दिवस म्हणते की नाही घ्यायचं आहे लाईव्ह, मला लाईव्ह घ्यायचं आहे, बोलायचं सर्वांशी, पण जमतच नव्हतं. How are you? I am fine Neel. तू कसा आहेस? खूप दिवसांनी घेते मी आज लाईव्ह. खूप छान वाटते सर्वांशी बोलून. विशाल, मला मेसेज कर दी. हो हो, नक्की नक्की. उद्या मी दिवसा घेईन लाईव्ह. थोड्या वेळासाठी का होईना, पण घेईन उद्या मी लाईव्ह दिवसा दुपारी. जमलं तर या सर्वांनी. अरे मला वाटलं तू नाराज आहे माझ्यावर. अरे नाही रे, नाराज कशाला होईल मी कोणावर. जेवली का? हो नील, कधीच जेवले. तू जेवलास का? कुठे आहेस आता? ड्युटीवर आहेस का की घरी आहेस? विशाल, नक्की कर तू मेसेज, परत नाही तुझ्या लक्षात राहत. <laughs> हो हो, ठीक आहे ठीक आहे. नॉर्मल मेसेज करू ना की व्हॉट्सअपवर आहे तू? चेतन, निवड हां, निवडणुका होतं त्यामुळे नाही जमलं लाईव्हला यायला. हो, काही हरकत नाही चेतन. आलं माझ्या ते लक्षात थोडं. <laughs> विशाल, आज काय स्पेशल होतं मग दी? स्पेशल असं काही नाही, आपली बारीक मेथी असते ना, त्याची भाजी बनवलेली. आणि दुपारी ती ती भाजी बनवलेली, बाजरीच्या भाकऱ्या आणि भात आणि आपले काळे वाटाणे त्याची उसळ बनवलेली. आणि आता संध्याकाळी मी फक्त मोठ्या मेथीचे पराठे बनवलेले. बाकीचं सर्व जेवण होतं दुपारचं. मग बाकी मजेत ना? हो, चाललंय, छान चाललंय. नील, आता ड्युटी करून आलो घरी. ओके.
ठीक आहे, आराम कर मग, जेव वगैरे, जेवून घे वगैरे, आराम कर. व्हॉट्सअपवर आहे मी दी. ओके, चालेल, मग त्यावरच करेन मेसेज मी. तू इंस्टाग्रामवर नाही आहेस का विशाल? अरे खरंच दी, मी तुझी लय वाट बघितली. हां, ओके, सॉरी सॉरी. <laughs> आज मी गाडी घेतली ताईसाहेब. अरे वा, काय सांगतोस? खूप छान, अभिनंदन. कोणती गाडी घेतलीस अरे? I mean four wheeler की टू व्हीलर? विशाल, मी बोलले की तू इंस्टाग्रामवर नाही आहेस का? इंस्टाग्रामवर असशील तर मग मला तिथे मेसेज कर. फॉर्च्युनर, अरे वा, खूप छान. कॉंग्रॅच्युलेशन्स चेतन. कधी आज घेतली का चेतन? लाईक डन करा सर्वांनी माझ्या बहिणीला. हो, सर्वांनी प्लीज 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 लाईव्हला लाईक करा. आता कोण नाही आहे जास्त, फक्त विशाल, चेतन, तुम्ही दोघंच आहात ना? हम्म. आहे की दी. हा ना, मग कर ना मला इन्स्टाला मेसेज कर ना. तुझं काय आहे ID इन्स्टाला? चेतन, हो दुपारी घेतली. अरे वा, खूप छान, खूप छान.
व्हिडिओ नाईस आहेत तुझे दी, thank you. हल्ली शॉर्ट्स व्हिडिओज काढायला टाईम नाही मिळत. जेव्हा मिळेल वेळ तसं मी टाकत जाईन. हॅलो हॅलो विशाल, माझा ना इंस्टाग्राम ID Darshana Mestri म्हणून आहे. तू मला तिथे मेसेज कर, ओके. दर्शना मेस्त्री म्हणून माझा इंस्टाग्राम ID आहे. त्यावर माझा फोटो पण आहे व्हाईट ड्रेसवर. तू सर्च कर, मग तुला माझा ID सापडेल. तिथे मला मेसेज कर. चला ताई, येतो मी, गुजरातला चाललोय. अरे वा, गुजरातला, छान. कामासाठी का की असंच? विशाल, ह्याच नावाने आहे ती, भरपूर आयडिया आहेत. ओके ओके, मग मला कसं कळणार? त्यापेक्षा तूच माझ्या आयडीवर मला मेसेज कर. चेतन फिरायला, अरे वा छान, फॅमिलीसोबत? Manoj hi, hello Manoj Munde hi.
काय नाव आहे तुमचे? माझं नाव उर्वी आहे मनोज. विशाल, अरे नाही गावत रे दी. शोध तरी, शोधलं की सापडेल. मनोज, मनोज, तुम्ही मला फर्स्ट टाईम पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओज पण पहा. आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा. मी मराठी सॉंग्सवर रील्स बनवते. बघा, चेक करा माझा चॅनलवर. आवडलं तर नक्की लाईक करा. विशाल, मी खूप ट्राय केलं. कधी ट्राय केलं? दर्शना मेस्त्री म्हणून, दर्शना मेस्त्री. चेतन, फॅमिली नाही हो ताई, मला सांगितलं होतं की तुम्हाला. काय फॅमिली नाही हो ताई, मला सांगितलं होतं की तुम्हाला. नाही आठवत रे चेतन, असं का? मग कुठे एकटाच चाललायस का फिरायला? मनोज, अगोदर व्हिडिओ पाहतो मग बोलूया आपण. हो हो, बघ बघ. <laughs> नक्की बघा बघा, कारण मी आता इथे फेस दाखवलेला नाही आहे. सो <laughs> तुम्ही अगोदर व्हिडिओ पहा मग बोला. विशाल, तू मला मेसेज कर ना दी. हो हो, करेन. मनोज, ओके. चेतन, आई वडील वारलेत. अच्छा, सॉरी सॉरी. ॲक्च्युली सांगितलं असेल तू मला सुरुवातीला, पण माझ्या लक्षात नसेल राहिलं. अरे खरंच सॉरी. मग आता तू काय एकटाच की फ्रेंड्ससोबत फिरायला चाललास? चेतन, हो, ओके, बरं, जा सांभाळून.
मी आता 1-2 मिनटंच लाईव्हवर आहे. मी उद्या घेईन दुपारी लाईव्ह. तर मग उद्या जमलं तर सर्वांनी नक्की या लाईव्हला. विशाल, चेतन, नील गेला वाटतं घरी, नुकताच घरी आलेला ना, बिझी. माऊलीशी पण खूप दिवस झाले बोलणंच नाही झालं. बघू उद्या येतो का माऊली लाईव्हला. चला तर मग फ्रेंड्स, आपण उद्या बोलूया. मी उद्या घेईन दुपारी लाईव्ह थोड्या वेळासाठी. सो आपण उद्या भेटू, उद्या बोलू. आता मी पण आता झोपते, झालेले आहेत 12:30. आलेले खरं तर 10 मिनटासाठीच, पण तुम्ही सर्व भेटलात तर मग मी बोलत राहिले. चला तर मग बाय, काळजी घ्या, झोपा सर्वांनी. भेटू उद्या. Bye bye, take care.